आपण स्वामी समर्थ महाराजांच्या खूप सेवा करतो किंवा आपण इतर कुठल्याही देवतांची, ज्या देवतांना आपण इष्टदेवता मानतो, ज्या देवतेवरती आपली श्रद्धा आहे त्या देवांच्या खूप सेवा करतो, उपाय करतो, पारायण करतो, जे नाही ते सर्व करतो, पण आपल्याला अनुभव येत नाही. असं का होतं? तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी सेवा सांगणार आहे. ही सेवा करून तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, इतकी प्रभावी सेवा जी की परमपूज्य गुरुमाऊली यांनी सांगितलेली आहे. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो, स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. बघा, जेव्हा आपल्या इच्छा पूर्ण होत नाही ना तेव्हा आपण तुटून जातो, खचून जातो, आपल्या देवावरतीही विश्वास राहत नाही. आपण सगळं काही करत असतो, मग काहीच जर आपल्याला कुठेच जर त्याचा फरकच जाणवत नसेल, अनुभवच येत नसेल तर आपण सेवा करणं सुद्धा बंद करतो. पण कधी कधी काय होतं माहिती आहे की आपली जी कर्म आहेत, आपले जे प्रारब्धाचे भोग आहेत ते आडवे येतात. आणि जेव्हा आपली कर्म, आपले प्रारब्धाचे भोग आडवे येतात ना तेव्हा आपल्याला कुठल्याच सेवेचा, कुठल्याच उपायाचा अनुभव येत नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. साक्षात स्वामी समर्थ महाराजांचं रूप दिंडोरीचे परमपूज्य गुरुमाऊली यांनी स्वतः ही सेवा आपल्याला सांगितलेली आहे. म्हणजे साक्षात स्वामी समर्थ महाराजांनीच आपल्याला ही सेवा सांगितलेली आहे असं गृहीत करा आणि या सेवेचा तुम्ही अनुभव घ्या. अनेक भक्तांना परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेली ही सेवा केल्याने खूप अनुभव आलेले आहेत. तुमचा कोणताही प्रश्न असू द्या, कितीही कठीणातली कठीण तुमची इच्छा असू द्या, मग ती लहान असो मोठी असो, कोणताही प्रश्न असो, शारीरिक, मानसिक, आरोग्य आरोग्याशी रिलेटेड असेल किंवा कुठलाही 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 प्रश्न असेल तर तो सोडवण्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा करत असताना तुम्हाला अगदी जीव ओतून सेवा करायची आहे, पण यासोबत तुम्हाला तुमचे कर्मसुद्धा चांगले ठेवायचे आहेत. कारण आपण एखादी सेवा जेव्हा करतो ना तेव्हा ती खूप जीव ओतून करतो, अगदी श्रद्धेने करतो, पण जर आपले कर्मच चांगले नसतील तर त्या सेवेचा आपल्याला अनुभव येत नाही. त्यामुळे कर्मसुद्धा चांगली करा आणि जेव्हा आपण आपली कर्म चांगली ठेवतो ना तेव्हा आपल्याला त्या सेवेचं त्वरित अनुभव येत असतो. तुम्ही नक्की करून पहा. आपण एखादी सेवा करतोय, उपाय करतोय, पारायण करतोय, पण त्याच्यावरती आपला विश्वास नाहीये किंवा आपलं मनच तिथे लागत नाहीये, फक्त कोणीतरी सांगितलंय म्हणून आपण ती सेवा, ते उपाय करत असू ना तर त्या सेवेचा अनुभव आपल्याला येत नाही आणि स्वामीही आपल्यावरती प्रसन्न राहत नाही. त्यामुळे कुठलीही सेवा करताना जसं मन, श्रद्धा आणि एकाग्रता लागते ना तसंच कर्मसुद्धा चांगलं लागतं. जर आपलं कर्म चांगलं असेल ना तर स्वामीसुद्धा आपल्याकडे बघतात, आपल्याला अनुभव देतात, आपल्या इच्छा पूर्ण करून आपली संकटं दूर करतात. ज्या घरामध्ये मुलं मुली आहेत, वेल सेटल्ड आहेत, शिकलेले आहेत, सगळं काही चांगलं आहे, पण त्यांची लग्न जमत नाही. त्यासाठी तुम्ही खूप काही केलं पण तरीसुद्धा लग्न जमत नसेल, पैसे येत आहेत पण ते सेव्हिंग होत नाहीये किंवा पैसे मिळवण्यासाठी मार्ग मिळत नाहीये, खूप चांगलं शिकूनही तुम्हाला नोकरी मिळत नसेल, नोकरी आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला परमनंट तुम्ही होत नसाल, व्यवसाय आहे त्याच्यामध्ये तुमचे काही वा उद्योगधंद्यामध्ये वाढ होत नसेल कोणाचं काही व्यसन असेल, घरात सतत आजारी व्यक्ती असतील किंवा तुमच्या कुटुंबावरती तुमच्या कुटुंबातील सदस्यांची प्रगती होत नसेल, मुलाची असेल, त्याचप्रमाणे तुमच्या पतीची असेल, तुमच्या मुलाबाळांची असेल, तुमच्या संसाराची असेल, घरामध्ये नजरबाधा असेल किंवा काहीही नकारात्मक शक्ती असेल, अशा कुठल्याही समस्येवरती परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेली ही अगरबत्तीची सेवा आपल्याला करायची आहे. बऱ्याचशा जणांना ही सेवा माहितीही असेल, पण ही सेवा नक्की कशी करायची आहे ते आज आपण जाणून घेऊया. ही सेवा तुम्ही तुमच्या यथाशक्ती अकरा दिवसाची, एकवीस दिवसाची, चाळीस दिवस, एकावन्न दिवस किंवा एकशे आठ दिवसांसाठी करू शकता. आणि ही सेवा अतिशय साधी सोपी आहे. तुम्हाला किती दिवस करायची आहे हे तुम्ही ठरवा आणि त्या दिवसांमध्ये तुम्ही अगदी जर श्रद्धेने सेवा केली, कर्म चांगले ठेवले तर त्या सेवेचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही, हे मी सतत सांगतेय. त्यामुळे तुम्ही नक्की ही मनापासून सेवा करा आणि कर्म चांगली ठेवा. ही सेवा लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत कोणीही करू शकतं. या सेवेला बंधन नाही की यानेच करावी त्यानेच करावी, कोणीही सेवा करू शकतं. ही सेवा करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा तुम्ही स-, स्वामींच्या समोर आसन घेऊन बसा, दिवा धूप अगरबत्ती लावा, पूजा वगैरे करून घ्या. त्यानंतर सर्वात आधी संकल्प करा. या संकल्पामध्ये तुम्हाला तुमचं नाव, तुमचं गोत्र, गोत्र माहिती नसेल तर तुम्ही काश्यप बोला, तुम्ही कुठे राहता आणि तुम्ही कोणत्या संकटासाठी, कोणत्या इच्छापूर्तीसाठी ही सेवा करत आहे ते स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं आहे. अगदी कळकळीने सांगा आणि ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या अशी प्रार्थना महाराजांना करायची आहे. किती दिवस तुम्ही ही सेवा करणार आहात तेही सांगायचं आहे. असा संकल्प तुम्हाला पहिल्या दिवशी सोडायचा आहे. संकल्प एकदाच घ्या आणि मग जितक्या दिवसांसाठी सेवा करणार आहात ती सेवा तुम्हाला करायची आहे. संकल्प करत असताना उजव्या हातामध्ये एक फूल, हळद, कुंकू, अक्षता आणि थोडंसं पळीभर पाणी घ्यायचं आणि हे सगळं बोलून मग नंतर ते ताम्हणामध्ये सोडून द्यायचं. हे पाणी तुळशीला न घालता इतर कुठल्याही झाडाला तुम्ही घालू शकता. हे झालं संकल्प सोडणं आणि त्यानंतर तुम्हाला सेवा चालू करायची आहे. या सेवेमध्ये तुम्हाला दोन अगरबत्ती घ्यायच्या आहेत. या दोन अगरबत्ती प्रज्वलित करून तुम्हाला त्या लावायच्या आहेत. दोन अगरबत्ती प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप पूर्ण त्या दोन्ही पण अगरबत्ती संपेपर्यंत करायचा आहे, तेही अगदी श्रद्धेने, एकाग्रतेने. स्वामी भक्तांना याचा अनुभव आलेला आहे, त्यामुळे तुम्ही खरंच ही सेवा करून पहा. दोन अगरबत्ती संपेपर्यंत अगदी निस्वार्थीपणाने कसलंही जप न करता तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. स्वामींची सर्वात प्रभावी जर कोणती सेवा असेल ना तर ती नामस्मरण असेल. मी तर म्हणेल की कोणत्याही देवाची असू दे, फक्त नामस्मरण केल्याने सुद्धा माणूस तरून जातो. त्यामुळे नामस्मरण इतकी प्रभावी सेवा कोणतीच नाही. तुम्हाला कुठलीही जपमाळ न घेता फक्त दोन अगरबत्ती लावायच्या आहेत आणि त्या अगरबत्ती संपेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा आहे. तेही अगदी निस्वार्थपणाने आपली ही सेवा घडते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं एकाग्रता, आपली एकाग्रता वाढते. आपण स्वामी समर्थ महाराजांकडे पाहत पाहत ही सेवा करतो, त्यामुळे काय होतं की आजूबाजूला काय चाललंय या गोष्टीकडे आपण पाहत नाही. त्याचप्रमाणे आपलं सेवेमध्ये मन लागतं. आपण मोजत बसत नाही की आपण किती माळ जप केलेला आहे किंवा किती वेळ आपली सेवा झालेली आहे. आपण फक्त एकाग्रतेने स्वामींचं नामस्मरण करत असतो. आणि जेव्हा अशी सेवा केली जाते ना, जेव्हा अशी सेवा आपल्याकडून घडते ना, तेव्हा ती सेवा खूप प्रभावी असते. जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण करू ना, तेव्हा आपण एक प्रकारे स्वामींना हाक मारत आहोत, स्वामींना साद घालत आहोत. बघा, जेव्हा आपल्याला कोणीतरी बोलवतं ना, तेव्हा आपण कसं आपलं मनानेच त्यांच्याकडे लक्ष जातं. तर आपण जर स्वामींचं नामस्मरण इतकं श्रद्धेने एकाग्रतेने करत आहोत तर स्वामीसुद्धा आपल्याकडे पाहतात, स्वामीसुद्धा आपल्याला प्रसन्न होतात. नामस्मरणामध्ये ना खूप मोठी ताकद आहे. नामस्मरणामुळे खूप मोठी मोठी संकटं दूर होतात आणि नामस्मरणामध्ये खरं सांगायला गेलं ना तर खूप मोठी शक्ती आहे. ज्यांना खरंच लिहिता येत नाही, वाचता येत नाही, त्यांच्यासाठी तर ही अतिशय प्रभावी सेवा आहे. कारण साक्षात स्वामी समर्थ महाराजांचं स्वरूप परमपूज्य गुरुमाऊलींनी ही सेवा सांगितलेली आहे. ही सेवा करत असताना तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये, हा एकच नियम तुम्हाला पाळायचा आहे. आता समजा तुम्ही अकरा दिवसाची सेवा करता, तुम्ही एकवीस दिवसाची सेवा करताय, निदान तेवढे दिवस तरी तुम्ही मांसाहार करू नका. त्याचप्रमाणे आता तुम्हाला या सेवेचं उद्यापन करायचं आहे का, हा प्रश्नसुद्धा तुमच्या मनात येणार. तर तुम्हाला या सेवेचं उद्यापन करायचं नाहीये आणि आपण या सेवेसाठी कोणतीही पूजाही मांडणार नाहीये. आपण आपल्या देवघरामध्येच आसन घेऊन स्वामींसमोर बसून ही सेवा करणार आहोत. फक्त तुम्ही काय करा, जर तुम्ही अकरा दिवसांची सेवा करताय, पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प करून सेवेला सुरुवात करा, अकरा दिवस सेवा करा. या सेवेमध्ये तुम्ही मांसाहार खाऊ नका आणि अकराव्या दिवशी तुमची सेवा झाली ना, तुम्ही काहीतरी गोडाचा पदार्थ बनवा किंवा स्वामींना आवडी जे काही आवडतं ना, जे आवडीचे पदार्थ आहेत, बेसन लाडू असेल, कांदा भजी असेल, पुरणपोळीचा स्वयंपाक असेल किंवा मग फक्त तुम्ही केसर दूध जरी स्वामींपुढे बनवून ठेवलं, फळे असतील, खडी साखरेचा नैवेद्य, काहीही ठेवा, श्रद्धेने ठेवा, मनापासून ठेवा, स्वामी सगळं मानून घेतात. तर अशा प्रकारे फक्त शेवटच्या दिवशी एखादा गोडाचा पदार्थ करून स्वामी महाराजांना तो अर्पण करा. त्यावर तुळशीपत्र ठेवायला विसरू नका. एवढंच तुम्हाला करायचं आहे, कसलंही उद्यापन करण्याची गरज नाहीये. ही सेवा करत असताना ना तुम्हाला पूजा मांडायची आहे, ना तुम्हाला उद्यापन करायचे. तुम्हाला फक्त एकच नियम पाळायचा आहे मांसाहारचा, बाकी कोणते नियम सुद्धा पाळायचे नाहीयेत. अगदी श्रद्धेने तुम्ही सेवा करा. संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर तो संकल्पयुक्त जितक्या दिवसांसाठी केलेले आहे तेवढे दिवस तुम्ही अगदी श्रद्धेने सेवा करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. ही सेवा तुम्ही करायला सुरुवात करा. ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल ना त्याच दिवसापासून तुम्ही सेवा करायला सुरुवात करा आणि जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल ना, कमेंट बॉक्समध्ये तुमचे अनुभव कळवायला विसरू नका. कारण तुमचे अनुभव जेव्हा इतर जे काही भक्त आहेत ना ते वाचतात ना तेव्हा ते सुद्धा प्रेरित होतात आणि त्यांच्याकडून सुद्धा स्वामींची सेवा घडते. मग त्यांच्याही आयुष्याचं कल्याण होतं आणि नकळत तुम्ही सुद्धा त्याचे पुण्याचे भागीदार ठरता. त्यामुळे लक्षात ठेवा, आपले जे अनुभव आहेत ना ते कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करत चला. तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Shri Swami Samarth, bless you all.